गुरुवारी संध्याकाळी जटवाडा रोडवरील व्यापाऱ्यांना तसेच नागरिकांना महानगरपालिकेतर्फे अतिक्रमण विभागातर्फे जटवाडा रोडवरील अतिक्रमण शुक्रवारी काढण्यात येणार असून तत्पूर्वी आपापल्या परीनं अतिक्रमण असलेल्या मालमत्ता स्वतः काढाव्यात अशी सूचना लाऊडस्पीकरद्वारे देण्यात आली आणि त्यानंतर नागरिकांच्या वतीने आपापली अतिक्रमणं काढून घेण्यात आली. महानगरपालिकेच्या बचाव दिवसापासून शहरामध्ये अतिक्रमण काढण्याचा धडाका सुरू आहे. त्यातच काल संध्याकाळी चार वाजता नागरिकांना महानगरपालिकेकडून लाऊडस्पीकरवरून सूचना देण्यात आल्या की जटवाडा रोडवरील अतिक्रमण उद्यापासून महानगरपालिकेकडून काढण्यात येणार असून त्यापूर्वीच नागरिकांनी तसेच व्यापाऱ्यांनी आपापल्या परीने अतिक्रमणात येणाऱ्या मालमत्ता काढून टाकाव्यात. त्यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला. जटवाडा रोडवरील सर्व व्यापारी वर्ग धास्तावला असून एकता नगर, राधास्वामी कॉलनी, होनाजी नगर परिसर तसेच सईदा कॉलनी परिसरामध्ये नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानासमोर आणि मालमत्तेसमोर अतिक्रमण येणारे शेड काल संध्याकाळपासूनच काढून टाकण्यास सुरुवात केली आहे. तसेच शुक्रवारपासून अतिक्रमण काढण्यात येणार असल्याचे कळल्यानंतर नागरिकांना अतिक्रमण काढण्यास वेळ द्यावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.